ज्ञानेश्वर माऊलींनी हे विश्वची माझे घर अशी संकल्पना मांडली होती. त्या काळी शेजारी पाजारी घरातले खूप मोठं कुटुंब असायचं, 20-25 लोकांचं कुटुंब असायचं. काका, दोन आत्या, आजी आजोबा आणि त्या काकांची मुलं सगळेजण सुखाने नांदायचे. पण काही वर्षानंतर म्हणजे इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला भारत स्वतंत्र झाला आणि कुटुंबात सुद्धा स्वातंत्र्याचे वारे वाहायला सुरुवात झाली. आता नोकरीच्या वगैरे निमित्ताने बरेचसे कुटुंबातील सदस्य शिकले सवरले आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी स्थिरावले. त्यानंतर ते त्यांनी आपलं कुटुंब पण बाहेर घेऊन गेले आणि मग जे गावाकडे होते त्यांना मात्र कमीपणा वाटू लागला. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कुठेतरी फूट पडायला सुरुवात झाली आणि पाहता पाहता ही परिस्थिती आलेली आहे की अगदी घरातील आई वडील सुद्धा नको.